नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
मी श्वेता आचार्य, न्यूज 24 Parbhani वार्तामधून. आज संत जनाबाई यांची पालखी संत जनाबाईंचं जन्मस्थान गंगाखेड येथून निघालेली आहे. पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. आपण पाहू शकता, यात बऱ्याच प्रमाणामध्ये संख्या वाढलेली आहे यावेळेस वारकऱ्यांची आणि त्यामध्ये विशेष महिला वारकऱ्यांची संख्या ही लक्षणीय दिसून येत आहे. पाहूया पुढील घडामोडी. पाहून घेऊ शकता, पावसाचा थेंब आणि पावसाचा प्रत्येक थेंब आणि वारकऱ्यांना लागलेली वारीची ओढ यातूनच दिसून येते. पाहू शकता आपण गर्दा किती आहे आणि सर्वजण किती उत्साहामध्ये याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. कोणत्याही प्रकारचं कोणतंही आलोबन किंवा कोणतं लालच नसताना निस्वार्थीपणे येणाऱ्या ही एक आपली खूप जुनी परंपरा ही आहे की ही जपून ठेवलेली आहे आपण. हे आपले एक आकर्षण आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आपली वारी इथून जाते आणि यात जास्त संख्येमध्ये लोकांचा समूह जो आलेला आहे तो खरंच लक्षणीय वाटतोय. आणि पालखीचा सोहळा सुद्धा तुम्ही बघू शकता किती आकर्षक बनवलेला आहे. धन्यवाद.
बाई सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई. नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई, नामदेव जनाबाई, सोपान काका मुक्ताबाई.
या चार महान भक्तांनी श्री संत जनाबाई पालखी सोहळ्याची सुरुवात गेल्या 54 वर्षाखाली केलेली आहे.
बाकी कुणी बोलू नका, माईक मध्ये कुणीही बोलू नका, माईक मध्ये कुणीही बोलायचं नाही.
श्री संत जनाबाई जन्मस्थान आषाढी वारी पायी दिंडी सोहळा गंगाखेड ते पंढरपूर या पालखी वारी सोहळ्याचे मुख्य संयोजक श्री शिवाजीराव बाबूराव चौधरी, मालक, संयोजक, संचालक यांनी अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केलेले दिसून येत आहे.
फोटो काढतो मी.
राधे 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 राधे
जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपुलिया. या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. असे सुंदर सुंदर अभंग गात, जनाबाईच्या ओव्या गात श्री संत जनाबाई पंढरपूरकडे आषाढी वारी 2025साठी निघालेले आहेत, मार्गस्थ झाले आहेत. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.